एक मोठी घडामोड आहे. मुंबई पोलिसांच्या वेबसाईटचा server बारा तासांमध्ये दोन वेळा डाऊन झाला. गुगलवरनं माहिती मिळवणं त्यामुळे अवघड झालंय. कालही वेबसाईटचा server बंद होता. मोठी घडामोड आपण बघतोय. मुंबई पोलिसांच्या वेबसाईटचा server बारा तासांमध्ये मागच्या दोन वेळा डाऊन झाल्याची माहिती आहे. गुगलवरनं माहिती मिळवणं त्यामुळे अवघड झालेलं आहे. कालही वेबसाईटचा server बंद होता आणि अशात आज सुद्धा बारा तासांमध्ये दोन वेळा हा server down झालेला आहे. मुंबई पोलिसांच्या वेबसाईटचा server बारा तासात दोन वेळा डाऊन झाल्याची माहिती समोर येते. गुगलवरनं माहिती मिळवणं त्यामुळे कठीण झालेलं आहे. काल सुद्धा हा server बंद असल्याची माहिती आहे. ही महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. मुंबई पोलिसांच्या वेबसाईटचा server हा मागच्या बारा तासांमध्ये जवळपास दोन वेळा बंद पडला. गुगलवरनं माहिती मिळवणं त्यामुळे अवघड झालेलं आहे. काल सुद्धा वेबसाईटचा server बंद होता. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याला या घटनेविषयी अधिक माहिती देतात. निखिल.
नक्की गुरुप्रसाद, काल गेल्या बारा तासांमध्ये दोन वेळा मुंबई पोलिसांची जी वेबसाईट आहे त्याच्यावरचा server डाऊन झालेला आहे.
हम्म
मुंबई पोलिसांमध्ये ची माहिती घेण्यासाठी मुंबईकर नागरिक असतील किंवा इतर नागरिक असतील ते अनेक वेळा याच वेबसाईटचा वापर करत असतात, परंतु हे वेबसाईटचं server down झाल्यामुळे मुंबई पोलिसांची माहिती मिळण्यासाठी किंवा त्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी जे कठीणाई आहेत ते ह्या ठिकाणी मुंबईकरांना सफर करावे लागतात. त्याचमुळे हे दोन गेल्या बारा तासात दोन वेळा कशामुळे झालेला आहे याचा देखील तपास आता आय टीच्या माध्यमातून घेण्यात येतोय.
हम्म हम्म
जर का आपण या वेबसाईटवरती जर आपण सर्च केलं तर एरर फाय हंड्रेड असं लिहून येतंय. अनेक वेळा अशा प्रकारचा जो एरर आहे तो वेबसाईटवरती काही यांत्रिक काम करत असल्यामुळे किंवा बिघाड झाल्यामुळे अशा प्रकारचा येत असतो, परंतु मुंबई पोलिसांच्या I T डिपार्टमेंटकडून हा जो प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न केला जातोय.
बर
गुरुप्रसाद.
बर धन्यवाद निखिल या सविस्तर माहितीसाठी.